नमस्कार मित्रांनो, अर्थातच मी कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या ज्या काही निवड याद्या लागल्यात त्यांचं बहुतांश समुपदेशन झालेलं आहे, कागदपत्र पडताळणी झालेलं आहे. काही आस्थापनामध्ये समुपदेशन बाकी आहे आणि काही आस्थापनामध्ये समुपदेशन झालेलं आहे. तर अशा स्थितीमध्ये आपल्याला माहिती असेल, काही ठिकाणी ज्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत ते कधी देण्यात येणार किंवा कुठे नियुक्ती मिळेल, शाळेवर प्रत्यक्ष कधी रुजू होऊ आपण, अशा आशयाचे अनेक प्रश्न उपस्थित आहेत. आत्तापर्यंत आचारसंहितेच्या अगोदर आपल्याला शाळेवर आस्थापना मिळते असं वाटत होतं, पण आता थोडीशी त्याच्यामध्ये शंका निर्माण झालेली आहे. कारण का, तर त्याला असे कारणही जबाबदार आहेत. एक 21 जून 2021 जूनचा एक शासन निर्णय होता, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं होतं की अगोदर शिक्षक भरतीनंतर जिल्हा अंतर्गत बदली, जिल्हा बदली, नंतर मग शिक्षकांचं समुपदेशन. सो तुम्हाला जे अधिकारी वर्गाकडनं रोडमॅप दिला होता त्यासोबत त्याच्यावर कार्यवाही होताना तुमच्या लक्षात आला असेल. अगदी त्या पद्धतीनंच तो रोडमॅप पूर्णपणे फॉलो झालेला आज दिसतोय. कारण थोड्या वेळाखाली काल उशिरापर्यंत एक जिल्हा अंतर्गत बदली जे इच्छुक शिक्षक होते त्यांची जिल्हा अंतर्गत बदली करण्याच्या संदर्भामध्ये खूप जोरदार मागणी होती, जे की 21 जूनच्या शासन निर्णय यानुसार होणं अपेक्षित होतं. तर एका बाजूला नवीन शिक्षकांची या ठिकाणी समुपदेशन होते, नियुक्तीच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला मंत्रालयातून उपशिक्षक जे काही उपसचिव आहेत आपले तुषार महाजन सर यांचं उशिरापर्यंत एक पत्र आले. मी तुम्हाला ते सांगतो, त्याच्यानंतर मग आपल्या लक्षात येईल. जर समजा ग्रामविकासच्या उपसचिवांना ते पत्र पाठवलेलं आहे, जर त्याच्यावर कार्यवाही झाली तर आपल्या नियुक्त्या ज्या आहेत निवडीच्या, आपल्या जे काही टेटमधून बांधव निवडसाठी निवड झाली, शिफारस झाली, त्यांच्या नियुक्त्या ज्या आहेत ते उशिरा येऊ शकतात. आता त्यांना पत्र पाठवलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने जे काही कार्यवाही होईल त्यावर ठरेल की आपल्या निवड झाली त्यांच्या नियुक्त्या कधी मिळणार आहेत. माझ्या माहितीस्तव तरी जूनपर्यंत जातील, किंवा तसं CEOने जर कार्यवाही केली, दोन्हीही पॅरलल शक्य आहे केलं, तर मग नक्कीच तुमच्या आचारसंहितेच्या अगोदर जे काही दिलेली डेडलाईन आहे तुम्हाला समुपदेशन करताना तेव्हा पण मिळू शकतात. तर सध्याला एक शंका निर्माण झाली, तर ती अशी आहे की मंत्रालयामधनं उपसचिव महाराष्ट्र शासन तुषार महाजन सर यांचं पत्र आहे. प्रति उपसचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय 32, विषय शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबविण्याबाबत. बदलीपूर्वी म्हणजे शिक्षकांच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया, जिल्हा अंतर्गत बदली, अगोदर ज्यांची बदली झाली त्यांची कार्यमुक्ती पण बाकी आहे.
खो पद्धत या ठिकाणी अवलंबण्यात येते. 21 जूनचा निर्णय म्हणजे खो पद्धतच आहे. तर महोदय, उपरोक्त विषयांकित मागणीबाबतची निवेदनं या विभागास प्राप्त होत आहेत. शासन निर्णय 21 जून 2023 नुसार जिल्हा अंतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहेत त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देण्यात यावी किंवा संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्यात यावी अशी तरतूद करण्यात आलेली आहे. नवीन शिक्षक भरती सुरू झाली असून जे शिक्षक जिल्हा अंतर्गत बदलीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबविण्यास आदेशित करावे अशी मागणी उक्त निवेदनात करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने नमूद करण्यात येते की शासन निर्णय दिनांक 21 जून मधील 2 अनुसार जिल्हा अनुसार कार्यवाही होत नसल्याबाबत विभागास लेखी तक्रारी आलेल्या आहेत किंवा मौखिक तक्रारी आलेल्या आहेत. जिल्हा परिषदेअंतर्गत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबत सुधारित अटी ग्रामविकास विभागाच्या सहमतीने दिनांक 21 जून 23च्या निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामधील तरतूद 2 अनुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आपल्या स्तरावर निर्देशित करण्यात यावी ही विनंती. आता हे जे पत्र आहे तर ते पत्र देण्यात आलेलं आहे ग्रामविकासच्या उपसचिवांना. तर काय होते मित्रांनो, यानुसार जर ग्रामविकास उपसचिवांनी पत्र काढलं, कार्यवाही केली तर कदाचित नवीन शिक्षकांची जे काही नियुक्ती आहे तर ते थांबण्याची शक्यता असू शकते किंवा लेट होण्याची शक्यता असू शकते. दोन बाबी आहेत. त्यासोबतच मित्रांनो, शिक्षक भरतीच्या अनुषंगाने पवित्र पोर्टलवर काल एक नवीन सूचना आलेली होती बुलेटिनच्या माध्यमातून. तर त्या पद्धतीमध्ये असं सांगलेलं आहे की काल आपण लाईव्हच्या माध्यमातून त्या संदर्भात सांगितलं होतं की 2017च्या भरतीतील राखून ठेवलेल्या जागा संदर्भामध्ये न्यायिक प्रकरण सुरू आहे, ते आपल्याला माहितीच आहे. या प्रकरणात शासनाने प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. या संदर्भातील वस्तुस्थिती दर्शक अहवाल शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. जसं की मी काल सांगितलं, प्रलंबित शिक्षक भरती 50% कपातच्या संदर्भात असो, हा जो काही भूकंप समांतर आरक्षणाचं जे काही अपात्र गैरहजरची यादी लागली होती त्या अनुषंगाने जो काही शासनाला अहवाल पाठवला होता तर त्या अनुषंगाने कार्यवाही करण्यात येईल भविष्यामध्ये. तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे अनेक अर्ज आलेले आहेत, त्याच्यावर छाननी करून त्यावर काम सुरू आहे. म्हणून मित्रांनो, आता आपल्या काही तक्रारी किंवा समस्या असतील तर अगोदर जे काही यजू पवित्र मेल होता संख्या त्या ठिकाणी देण्यात आलेला, तर तो त्याच्यामध्ये कार्यवाही सुरू असल्यानं तो मेल आता बदलण्यात आलेला आहे. तर तक्रारीसाठी पूर्वी ज्यांनी तक्रार केली त्यांनी परत करायची गरज नाही. आता ज्याला नव्याने तक्रारी आहेत त्यांनी आता पवित्र 2022grcc@gmail.com यावर आपल्या तक्रारी नोंदवायच्या आहेत. आणि पूर्वी ज्यांनी केले त्यांनी यावर करायची गरज नाही, कारण अगोदर केले आपण एजू पवित्रवर, त्यावर त्याची कार्यवाही सुरू आहे. मेल हे तक्रारी खूप आलेल्या आहेत, जवळपास 20,000च्या आसपास. या सगळ्या तक्रारींना प्रशासनाकडून उत्तर येत नाही असं अभियोक्ताधारकाची भावना होती. तर मित्रांनो, असं होत नाही. प्रत्येक तक्रारी त्या ठिकाणी वाचल्या जात आहेत आणि कॉमन तक्रारी असेल तर त्यावर बुलेटिनच्या माध्यमातून 100% खुलासा येईल म्हणजे येईल. या भरतीविषयक बाबी संदर्भात अभियोक्ताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनी किंवा संदेश व्हॉट्सअपवर किंवा अधिकाऱ्यांना जे काही कॉल्स आहेत या गोष्टी टाळाव्यात, कारण अधिकारी वर्ग हा प्रचंड व्यस्त आहे या आपल्याच कामामध्ये, त्यामुळे थोडंसं आपण त्या ठिकाणी संयम दाखवावं असं काल बुलेटिनमध्ये सांगितलेलं आहे. पवित्र पोर्टल 2022चे नियमित कामकाज सुरू असून संपूर्ण भरती प्रक्रिया न्यायोचित, नियमबद्ध व पारदर्शकपणे सुरू आहे. महत्त्वाची बाबी जे काही असतील तर ते न्यूज बुलेटिनमध्ये सांगण्यात येत आहेत आणि सांगण्यात येतील असं या ठिकाणी कालच्या बुलेटिनमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तात्पर्य एवढंच की जिल्हा अंतर्गत बदली ही प्रक्रिया तात्काळ सुरू होईल. सोबतच आपल्या शिक्षक भरतीमध्ये ज्यांची निवड झाली त्यांच्या नियुक्तीच्या संदर्भामध्ये दोन पॅरलल गोष्टी जर एकत्र झाल्या तर नियुक्त्या या आचारसंहितेच्या अगोदर मिळतील नवीन शिक्षकांना, आणि जे इच्छुक जिल्हा अंतर्गत बदली होते समुपदेशन त्यांचं पण होईल त्या ठिकाणी बदलीसाठी. तर या दोन बाबी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ग्रामविकासचं पत्र आज काय येते, त्यांनी काय ॲक्शन घेतात यावर मुख्य कार्यकारी अधिकारी प्रत्येक जिल्हा परिषदला काय आदेश देतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नक्कीच आपण अपडेट राहूया. यापेक्षा जर वेगळं काही अपडेट आलं तर शिक्षक भरती किंवा जिल्हा अंतर्गत बदली निवड नियुक्ती या संदर्भामध्ये तर आपण आपल्याला अपडेट करण्याचा प्रयत्न करू. आपण जर Sandeep kamble official चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय. तुर्तास इथंच थांबतो. आपले काही अजून वेगळे कमेंट्स असतील, सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी उत्तर देईल. धन्यवाद मित्रांनो.